आम्ही patilbiotechचे तंत्रज्ञान हे सात ते आठ वर्षापासून वापरतो. तर तुमचे कुठलंही पीक असू द्या, आंतरपीक असू द्या, तुम्ही एकदा patilbiotechचे तंत्रज्ञान वापरून बघा. याने रिझल्ट तुम्ही एकदा रिझल्ट म्हणून वापरून बघा. पिकाची गुणवत्ता तर सुधारतेच, त्याबरोबर उत्पादनात पण वाढ होते. patilbiotechच्या तंत्रज्ञानामुळे प्र प्रत्येक वर्षी आम्हाला उत्पन्नात वाढ झालेली दिसते ते आणि जमिनीचा पोत पण त्याचबरोबर सुधारला patilbiotechच्या तंत्रज्ञानामुळे. patilbiotech हे फक्त तंत्रज्ञान विकत नाही, तर ते वेळोवेळी त्यांचे जे प्रतिनिधी आहेत म्हसे साहेब, ते वेळोवेळी येऊन आपल्या प्लॉटला व्हिजिट करतात. अशा यामुळे वेळोवेळी प्लॉटवर येणं, वेळोवेळी पिकाचं म्हणजे निरीक्षण करून योग्य मार्गदर्शन करणं, यामुळे कंपनी आणि शेतकऱ्याचं जे नातं आहे ते एकदम घट्ट झालेलं आहे. माझं नाव शुभम बाबासाहेब बडे, राहणार गणेशवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव. आम्ही पूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती करायचो, मुख्यतः ऊस, हरभरा अशी पिके घ्यायचो. नंतर आम्ही सात आठ वर्षापूर्वी भाजीपाला पिकाकडे वळलो. त्यात आम्हाला एवढं म्हणजे रिझल्ट भेटत नव्हते. नंतर आम्ही आम्हाला patilbiotechची माहिती भेटली. नंतर आम्ही patilbiotechच्या शेड्यूलनुसार डोसेस द्यायला लागलो, त्यांच्या वेळा वेळेप्रमाणे आणि त्यांच्याप्रमाणे, म्हणजे एकरी किती प्रमाण वगैरे असे आम्ही ड्रीपद्वारे खतं द्यायला लागलो किंवा स्प्रेमध्ये ते सांगतील ते खतं वापरायला लागलो, तर त्यांचे आम्हाला खूप छान रिझल्ट भेटत आहेत. फळाची साईज वगैरे गुणवत्ता वाढली फळांची, त्यामुळे मार्केटमध्ये पण जास्त क्वालिटी असल्यामुळे रेट पण जास्त भेटायला लागले. आमची जमीन जमिनी मध्यम निचरा होणारी आहे, त्यामुळे आम्ही पारंपरिक प पद्धतीमध्ये ऊस आणि हरभरा, कपाशी वगैरे असे पारंपरिक पिके घ्यायचो. पण त्यानंतर patilbiotechच्या सहाय्याने आम्हाला त्यांच्या तंत्रज्ञान त्यांनी सांगितलं की आमच्या जमिनीमध्ये कोणते भाजीपाला पिकं उत्तम चालू शकतात. त्यानुसार आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार हे बघा आता आमच्या शेतामध्ये काकडी आणि टोमॅटो पीक आहे आणि त्यांच्या सल्ल्यानुसार त्यांच्या शेड्यूलनुसार क्वालिटी पण बघा काकडीची एकदम उत्तम अशी चालू आहे. आणि त्यानंतर आत्ता दोन दिवसापूर्वी आम्ही कारले आणि दोडक्याची पुन्हा दोन एकर लागवड केलेली आहे. आ आमच्या शेतामध्ये आम्ही दोन महिन्यापूर्वी काकडीची लागवड केली होती आणि काकडीचा तोडा चालू होऊन साधारणतः वीस दिवस झालेत आणि आमचा रेग्युलर तोडा चालू आहे काकडीचा. तर आमचा प्रत्येक तोड्याला साधारणतः एक टन ते अकराशे किलोच्या आसपास माल निघतो. आणि त्याच्या म्हणजे त्या बाजार रेटनुसार सध्या आमची एक काकडी लावल्यापासून दोन महिने म्हणजे चालू झाल्यापासून वीस दिवसात आम्हाला साधारणतः दोन लाख रुपये झालेत आमचे काकडीचे. आणि patilbiotechच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी आम्हाला आळवण्याला दिलेले युमॉलजी, ऑक्सिजन वगैरे यांचा रिझल्ट चांगला भेटला. आणि त्यानंतर टोमॅटोमध्ये सध्या उन्हाळी प्लॉटमध्ये तुटाचा आणि नागाळीचा प्रादुर्भाव जास्त असतो, तर त्यांच्या मक्षकारीच्या ट्रॅपने किंवा नागाळीच्या ट्रॅपचा खूप चांगला रिझल्ट आहे. आम्ही आमच्या प्लॉटमध्ये लावलेले आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार. आमचा हा काकडीचा अर्धाच एकर प्लॉट आहे आणि अर्धा एकर आत्तापर्यंत दोन लाखाच्या वर झालेले आहेत आणि अजून तो दीड महिना चालेल, तर त्यात साधारणतः अजून पंधरा ते वीस टन माल निघेल आणि अजून दीड ते दोन लाख रुपये होतील. तर कमी एवढ्या कमी कालावधीमध्ये ती साडेतीन ते चार लाख रुपये होतील. आमचा आत्ता टोमॅटोचा साधारणतः तीस गुंठे प्लॉट आहे, त्यामध्ये आम्ही पाच ते सहा हजार झाडं बसवलेले आहेत आणि टोमॅटो लावून साठ दिवस झालेले आहेत. तर आत्ताच एका झाडावर कमीत कमी शंभर ते दीडशेच्या आसपास फळं आहेत आणि एका झाडावर आत्ताच म्हणजे साठ दिवसामध्ये आठ ते सात आठ किलो माल आहे एका झाडावर. तर अशी अपेक्षा आहे की एका झाडावर आम्हाला प्लॉट काढणीपर्यंत बारा ते पंधरा किलो फळ निघले पाहिजेत आणि पाच हजार झाडामागे कमीत कमी म्हणजे आमचं टार्गेट आहे की तीन हजार कॅरेट माल निघाला पाहिजे तीस गुंठ्यामध्ये. आज बघा झाडांच्या पानाचा रफनेस, ग्रीनरी हे आणि झाडाची ताकद हे हे खूप चांगलं आहे आणि त्यामुळे आपल्याला फळाची क्वालिटी आपली पूर्ण मार्केटमध्ये सगळ्यांपेक्षा गुणवत्ता चांगली असते आणि हे सगळं आम्हाला पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानामुळे शक्य झालेलं आहे. रोगराई नाही कुठल्याही प्रकारची, त्याचबरोबर उत्पन्न पण आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त भेटतं आणि हे सगळं पाटील बायो बायोटेकच्या मार्गदर्शनामुळे शक्य झालेलं आहे. आत्ता आमचा टोमॅटोचा तीस गुंठे प्लॉट आणि काकडीचा वीस गुंठे प्लॉट आहे. तर यात आत्तापर्यंत आमचा म्हणजे लागवडीपासून ड्रिपचा, मल्चिंगचा, बेसल डोस वगैरे खर्च हा एक ते दीड लाख झालेला आहे आणि त्यानंतर रासायनिक खतं आणि पाटील बायोटेकचे प्रोडक्ट यांचा खर्च अंदाजे पन्नास ते साठ हजार झालेला आहे. म्हणजे टोटल खर्च हा दोन सव्वा दोन लाख रुपये झालेला आहे आत्तापर्यंत. पण याच्या या उत्पन्न खर्चापेक्षा काही पटीने होईल अशी अपेक्षा आहे. आज आम्ही सात ते आठ वर्ष झाले पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाचा वापर करतो, तर त्याने आमच्या जमिनीचा पोत देखील चांगला बऱ्यापैकी सुधारलेला आहे. आणि पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाचा फायदा काय होतो की आपण जमिनीत जे खत टाकतो ना ते पूर्णतः अपटेक करून देण्याची ताकद पाटील बायोटेकच्या प्रोडक्टमध्ये आहे. आपण जमिनीमध्ये खतं टाकतो पण त्या खतांचा अपटेक अपटेक नाही करण्यात आलं तर ते तसंच पडून राहतं आणि त्यामुळे जमिनीमधल्या पाण्याचा निचरा होत नाही, त्या जमिनीमध्ये कडकपणा येतो. तेच काम पाटील बायोटेकच्या प्रोडक्टमुळे अपटेक पूर्णतः खत अपटेक होतं आणि जमिनीचा पोत सुधारतो, भुसभुशीत जमीन राहते. आम्ही पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान हे सात ते आठ वर्षापासून वापरतो. तर तुमचे कुठलंही पीक असू द्या, आंतरपीक असू द्या, तुम्ही एकदा पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरून बघा. याने रिझल्ट तुम्ही एकदा रिझल्ट म्हणून वापरून बघा. पिकाची गुणवत्ता तर सुधारतेच, त्याबरोबर उत्पादनात पण वाढ होते. आम्हाला प्रत्येक वर्षी म्हणजे पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानामुळे परत वाढ झालेली दिसते आणि पिकाची गुणवत्ता पण चांगल्या प्र प्रकारे सुधारलेली दिसते आणि जमिनीचा पोत पण त्याचबरोबर सुधारला पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानामुळे. patilbiotech हे फक्त तंत्रज्ञान विकत नाही, तर ते वेळोवेळी त्यांचे जे प्रतिनिधी आहेत म्हसे साहेब, ते वेळोवेळी येऊन आपल्या प्लॉटला व्हिजिट करतात. आणि patilbiotech हे पीक लावल्याच्या पहिल्या दिवसापासून तर पीक काढणीपर्यंत हे काही अडचण असली तर ते लगेच त्यावर सल्ला देतात आणि प्रोडक्ट पण त्यांच्या प्रोडक्ट दिल्यानंतर लगेच रिझल्ट वगैरे चांगला येतो. आणि कंपनीचे अमोल पाटील सर यांना आपण अडचण व्हॉट्सअपद्वारे विचारली तर त्यांचा बारा तासाच्या आत आपल्याला रिप्लाय येऊन जातो, ते सोल्युशन सांगतात. अशा यामुळे वेळोवेळी प्लॉटवर येणं, वेळोवेळी पिकाचं म्हणजे निरीक्षण करून योग्य मार्गदर्शन करणं, यामुळे कंपनी आणि शेतकऱ्याचं जे नातं आहे ते एकदम घट्ट झालेलं आहे.